लांब लांब आहे. आपण शेतात राहतो, ती गावात राहते.
बरं, मग तुम म्हणजे त्यांचा काय बंगला आहे की साधी झोपडी आहे?
कोणाचे?
अं, आमदार साहेबांची.
आमदार साहेबांचा बंगला, आलिशान बंगला.
आणि तुम्ही?
आम्ही आमचं पत्र्याचे घर.
आणि असं कसं काय दोघांमध्ये फरक?
ते आता परमेश्वरानं विधान केलेलं आहे.
बर.
आमच्या बापापासूनच आम्ही पत्र्यात राहतोय ना.
बर.
पण ते कसं केलं की स- सगळ्याला मिळून घेऊन केलं नाही.
बर.
त्यांच्या ठाईकच चार माणसं घेऊन तेवढ्यातच केलेलं आहे.
बर.
सगळ्याला बाबा हे सगळं गाव घेतलंय, सगळ्यांना कसं करायचं काय करायचं हे विचार केला नाही.
बर.
त्यांचं त्यांचं चालू आहे तेवढं.
काय झाडी काय डोंगर, एकदम ओके. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी जे काय आता सुरुवातीला बोललो तुमच्या लक्षात आलं असेल हे मी कुणाबद्दल बोललेलो आहे. मी बोललो आहे shahajibapu patil आमदार, जे sangola मतदारसंघाचे आमदार आहेत, आणि मी त्यांच्याच गावामध्ये आलेलो आहे, चिकमहूद या गावामध्ये, आणि माझ्या सोबत आहेत त्यांचे सख्खे पुतणे, आणि मी त्यांच्यासोबत shahajibapu patil यांच्याविषयी बोलणार आहे आहे साहेब नमस्कार.
नमस्ते. लांब लांब आहे. आपण शेतात राहतो, ती गावात राहते.
बरं, मग तुम म्हणजे त्यांचा काय बंगला आहे की साधी झोपडी आहे?
कोणाचे?
आमदार साहेबांची.
आमदार साहेबांचा बंगला, आलिशान बंगला.
आणि तुम्ही?
आम्ही आमचं पत्र्याचे घर.
आणि असं कसं काय दोघांमध्ये फरक?
ते आता परमेश्वरानं विधान केलेलं आहे.
बर.
आमच्या बापापासूनच आम्ही पत्र्यात राहतोय ना.
बर. की तुम्ही त्या आमदारांचे सख्खे पुतणे आहात, तर तुमचे तुमचे घरगुती संबंध वगैरे कसे आहेत जरा सांगा.
हा न मी माझे नाव नंदकुमार शिवाजी पाटील.
बर.
आमचे घरगुती संबंध काय तेवढ्यापुरतेच, लय म्हणजे असं की जवळ येणे जाणे इतकं नाहीत.
बर.
म्हणजे चुलते चुलते असून सुद्धा काय एवढे जवळ संबंध नाहीत.
बर.
त्यांच्या त्यांच्या राजकारणात ते कामं केले, त्यांनी सगळं केलंय.
हम्म.
पण कसं आहे, शिवाजी महाराजाला सगळं करता आलं पण घर सांभाळता आलं नाही, तसा प्रकार झालाय.
हम्म. बर. बर. पण ते आमदार आहेत, त्यापूर्वी गणपतराव देशमुख आमदार होते. गणपतराव देशमुखांमुळे महाराष्ट्रात गणपतराव देशमुखांमुळे sangola ला चांगलं म्हणून ओळखलं जायचं. तसं आता जे तुमचे चुलते आहेत तर त्यांनी गणपतराव देशमुखांचा वारसा व्यवस्थित चालवतायत असं वाटतंय का?
नाही नाही, गणपतरावपेक्षा चांगला वारसा चालवलाय, कारण विकास केलाय त्यांनी.
बर.
गणपतरावनी विकास केला नाही.
बर.
शहाजीबापूंनी विकास भरपूर, बंधारे वगैरे भरपूर केले, रस्ते वगैरे केले.
हां. बर.
पण ते कसं केलं की स सगळ्याला मिळून घेऊन केले नाही.
बर.
त्यांच्या ठाईकच चार माणसं घेऊन तेवढ्यातच केलेलं आहे.
बर.
सगळ्याला बाबा हे सगळं गाव घेतलंय, सगळ्यांना कसं करायचं काय करायचं हे विचार केला नाही.
बर.
त्यांचं त्यांचं चालू आहे तेवढंच केलं.
बर. पण तुम्ही त्यांचे सख्खे पुतणे, तुम्ही म्हणताय की आमचं घ घरात काय एवढं म्हणजे ओळख जेवढ्यातली तेवढीच आहे.
ती कसं असतं घरगुती सगळं तसंच राहतं ना.
बरोबर.
कसं असतं, दुरून डोंगर साजरे, घरातलं घरातल्याला घराचं जवळ ही माहिती नसतं.
बर. हां.
संबंध कसा असतं, त्याचं घर आहे पण घरातलं कसं आहे, बापाचं आणि लेकाचं सुद्धा जुळत नाही, मग ही घरातल्या घरात राहतच असतं तेवढं.
हं. बर. पण मग तुमचं कशावरून मतभेद आहेत? म्हणजे काय जमीन जुमला का?
काय नाही, काय नाही, ज- काय नाही, जमीन जुमला नाही, काय नाही, फक्त काय त्यांच्या त्यांच्या मार्गाने काय कसं असेल ती त्यांच्या मार्गाने चाललेलं आहे.
हा हा बर. मग तुम्ही राहायला म्हणजे तुमचं घर जवळजवळ आहे की वेगवेगळ्या ठिकाणी?
नाही नाही, लांब लांब आहे. आपण शेतात राहतो, ती गावात राहते.
बर. मग तुम म्हणजे त्यांचा काय बंगला आहे की साधी झोपडी आहे आमदार साहेबांची?
कोणाचे? आमदार साहेबांचा बंगला, आलिशान बंगला.
आणि तुम्ही?
आम्ही आमचं पत्र्याचे घर.
नाही, असं कसं काय दोघांमध्ये फरक?
ते आता परमेश्वरानं विधान केलेलं आहे.
बर
आमच्या बापापासूनच आम्ही पत्र्यात राहतोय ना, मग त्याच्यामुळं काय आम्हाला पत्रा ती पत्रा, त्यांना बंगला ती बंगला राहणार.
बर. बर. पण तरी तुमचं दोघ म्हणजे घरी काय लग्न कार्य असेल वगैरे असं येणं जाणं असतं का?
असतं की येणं जाणं असतं, फक्त कोण आमदार येत नाही तर आमदारी येतात.
अच्छा. हां. अच्छा, म्हणजे तुमच्या घरात लग्न असेल तर आमदार येत नाहीत?
नाही नाही नाही, माझ्या सुद्धा लग्नाला नव्हते.
अरे बापरे, म्हणजे इत- इतकं काय असं म्हणजे वितुष्ट आहे मग?
<laughs> नाही नाही, वितुट नाही, वितुट नाही, वाकडं काय नाही, फक्त एक जायचं नाही म्हणून जायचं नाही असं.
बर बर. नाही, पण आता ते आमदार आहेत, कायदे मंडळाचे सभासद आहेत, कायदे मंडळ म्हणजे विधानसभा, अशा व्यक्तीचं मन फार मोठं पाहिजे, त्यांनी आलं पाहिजे ना, म्हणजे किमान आमदार झाल्यानंतर.
हम्म. आता त्यांचं कसं झालंय, मी आजारी, त्यांचं बी आजारपण आता आलंय, त्या आजारपणामुळं त्याला आता विकनेसपणा आलाय, कुठं जाऊ शकत नाही ते.
हां. बर बर
ते लय झालं तर गणपतरावनी महत्वाच्या जाग्याला जाणे, त्यातनं तेवढंच येणे.
बर.
हा, त्यांचं ते ऑपरेशन झालंय, अमुक काय असेल ते असेल.
पण मग एवढी तब्येत डाऊन आहे तर त्यांनी परत निवडणुकीला उभं राहावं असं वाटतंय तुम्हाला?
काय आता ती ज्याच्या त्याच्या मनाचा प्रश्न आहे, त्यांनी राहावं न राहावं, विकनेस आहे त्यांना.
बर.
कसं असतं, जे राजकारणात पडले त्याला ती सवय जात नसते.
हां. बरोबर.
तुम्हाला आता चॅनल घेऊन फिरताय, तुमची सवय जाणार नाही, मला हीच घेऊन फिरणार.
नाही नाही, सवय जाणार.
मग तसं ज्याच्या त्याच्या मनाचा प्रश्न आहे.
हो हो हो. बर. तुम्ही म्हणालात की म्हणजे तुमचे चुलते आहेत ते चांगले आहेत, पण ते गुवाहाटीला गेले होते आणि त्यांचं ते एक त्याच्यावरून गाणी तयार झाली, का काय डोंगार वगैरे, आणि बऱ्याच जणांनी टीकाही केली काही आमदाराला शब्द.
हम्म. कसं आहे, टीका करणारी ही शंभर टक्के राहतातच.
हो
आणि आज हा शहाजी बापू कोण गावात ओळखत नव्हतं, कुठं जो या म्हणजे तालुका सोडून ओळखत नव्हतं.
हो.
ह्या गुवाहाटीमुळं भारत देशात सगळीकडे झालं शहाजी बापू म्हणजे कोण.
बर. हो. बरोबर
पण शहाजी बापू ही कोण म्हणून त्याच प्रसिद्धीला आलं,
बरोबर. पण तुम्ही तुमच्या चुलत्यांबद्दल इतकं चांगलं बोलताय, ते तुमच्याविषयी एवढं चांगलं बोलतात का?
ते त्यांना माहिती आहे.
कोणाला? परमेश्वराला?
त्याला त्याला आपल्याला नाही, कोणाला माहिती नाही, त्यांना माहिती आहे की बाबा ही पुतणी व्यवस्थित करावं, गाव व्यवस्थित करावं, तालुका व्यवस्थित करावा, सगळ्यांना पाण्याच्या सुविधा तर त्यांनी चांगल्या केल्या त्याच, पण अजून बी त्यातल्या त्यात व्यवस्थित करावं, माणसं सगळी जवळ धरावी, दोनच धरवणे, एक चार गावातले तिथे सोडून सगळं गाव धरावं जवळ.
बर बर. हां हां हां. बर. हो. बर
आणि त्यांना गावाची गरज आहे, चार माणसाची गरज नाही.
बर
चार माणसं ही लय महत्वाची नाही, ती गाव सगळं महत्वाचं आहे.
बर.
अं, तुम्ही म्हणताय की त्यांनी कामं चांगली केलीत, परंतु त्यांच्यावर ते गद्दार, खोके बहादर असा एक स्टॅम्प आहे.
कसं असतं, जे काय बी म्हणणार आहे, तुम्हाला दहा रुपये मिळू न मिळू त्याच्यावर तुम्ही काय म्हणणार आहे, तिकडे जाणार आहे.
हो हो हो
ते गद्दार म्हणणार म्हणतच असते ती, कारण तुम्हाला तिथे कुठल्या तुम्ही गद्दारच म्हणणार आहे.
हो हो
तुम्हाला नाही काय मिळलं तर तुम्ही गद्दारच म्हणणार आहे.
नाही, पण बाळासाहेब ठाकरेंनी जो पक्ष स्थापन केला होता शिवसेना, तो पक्ष मोदी शहानी फोडला, म्हणजे पक्ष चोरून नेला आणि ते जे काही चाळीस चोर आहेत त्यात तुमचे चुलतेही आहेत त्याच्यात.
हम्म आहेत की मग कसं असतं की तुम्हाला जर तुमच्या मनाजोगं नाही झालं तर तुम्ही बाजूला निघताच की.
मग हो
मग त्यांनी काय केलं, सगळ्याला सामावून घेतलं असतं, हे गेलाय तरी जावा पण परत माझ्याकडे या.
हां हां
खोके म्हणायचं गरज नाही, बॉक्स म्हणायचं नाही.
हो हो
त्यांना गोडीनं हाताळलं असतं परत अजून ती आली असती.
बर
ती जाते, ती कुठं जाऊन जाणार आहे.
अच्छा.
ह्याने हाताळायचं काम चांगलं करायला पाहिजे होतं कोणी, उद्धव साहेबांनी.
हो. बर.
उद्धव साहेबांनी हाताळायचं काम केलं नाही.
हो.
संजू राऊताच्या ऐकण्यावर खोकं बॉक्स भ्रष्टाचारी काय काय बरंच म्हणले, ती म्हणायला नको होतं त्यांनी.
बर बर.
व्यवस्थित हाताळाय, राजकारण करायचं म्हणजे हाताळूनच करायचं असतं.
आता ते माढा मतदारसंघाचं जेव्हा लोकसभेचं इलेक्शन झालं त्याच्यामध्ये तर महायुतीचा पराभव झाला, बीजेपी आमदाराचा परा खासदारांचा पराभव झाला आणि राष्ट्रवादीची सीट लागली. मग तोच परिणाम या लो sangola मतदारसंघात होईल का, तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही तसं नाही. ते कसं झालं, मोदीवर एक लाट फिरली होती, मोदी विरोधात लाट.
हां अच्छा.
मोदीनं बरेचसेच कामं केले नाही, गॅस वाढवलं, कुठं जी एस टी वाढवली शेतकऱ्यांचं.
हां
आणि ह्या मुंबई पुणे नाही, हा ग्रामीण भाग आहे.
हां हो
ग्रामीण भागाला नुसतं लोकांनी म्हणून एकाला नाही एकीकडेच वाहत जातील, प्रवाहासारखे वाहत जातील.
बरोबर, हो
तसं होत नाही विधानसभेला, तसं होत नाही. लो लोकमत बघितलं जातं, व्यक्ती बघितला जातो आणि त्याच्यावर मतदान केलं जातं.
हां धन्यवाद. आपण बघू शकता की ग्रामीण भागातली जी साधी लोक असतात ना, किती मोठ्या मनाचे असतात. जरी आपल्या घरामध्ये वादंग असलं तरी ते आपल्या घरातल्यांविषयी वाईट बोलत नाहीत. आमदार shahajibapu patil हे त्यांच्या सख्या पुतण्याच्या लग्नाला सुद्धा जात नाही, तरीही ते सख्खे पुतणे आपल्या चुलत्याविषयी एक शब्द वाईट बोलत नाहीत. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.